किनोद येथे भव्य शेतकरी आक्रोश मोर्चा, शिवसेना उबाठा पक्षातर्फे आयोजन. केळी उत्पादकांची पिळवणूक थांबवण्याची मागणी करण्यात आली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज Jalgaon तालुक्यातील किनोद येथे भव्य शेतकरी आक्रोश मोर्चा काढण्यात आला. पक्षाचे उपजिल्हा प्रमुख भाऊसाहेब सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली दीपाली भाऊसाहेब सोनवणे यांनी या मोर्चाचे आयोजन केले. यात प्रामुख्याने केळी उत्पादकांची पिळवणूक थांबवण्याची मागणी करण्यात आली. कृषी उत्पन्न बाजार समितीने व्यापारी तसेच शेतकरी बांधवांना सोबत घेऊन केळीचा भाव स्थिर ठेवण्यासाठी प्रयत्न करावेत. तसेच जिल्हा नियोजन समितीच्या निधीमध्ये शेतकऱ्यांसाठी 10% निधी राखीव ठेवावा व दलालांकडून केळी उत्पादक शेतकरी यांची पिळवणूक थांबवावी, अन्यथा शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्यात येईल, असा इशारा प्रा. भाऊसाहेब सोनवणे यांनी दिला. या आंदोलनामध्ये शिवसेना तालुका प्रमुख प्रमोद घुगे, मनसेचे प्रदीप पाटील, किरण सोनवणे, शैलेश चौधरी, शेतकरी नेते राजू नवाल, भाऊसाहेब पाटील, शांताराम बापू तसेच भोकर, भादली खुर्द, कठोरा, फुपणी, नांद्रा बुद्रुक, फेसर्डी, नंदगाव, देवगाव, गाढोदा, जामोद, पळसोद, कानळदा, पिलखेडा, करंज, धानोरा, सावखेडा व पंचक्रोशीतील शेतकरी उपस्थित होते.
शेतकरी हा शेतामध्ये माल पिकवतो, किती खर्च लागतो ते आपल्या सर्वांना माहिती आहे. तर तो खर्च वजा करून आपल्याला आपल्या मेहनतीचा हा पैसा मिळाला पाहिजे आणि त्यासाठी आपण इथं आज जमलेलो आहोत. जर आपण सर्वांनी एकजूट होऊन सरकारला धारेवर धरलं नाही तर आपलं काही होऊ शकणार नाही. तर त्याच्यासाठी आज आपण इथं जमलेलो आहोत. जय महाराष्ट्र.
या लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा अधिकार दिला त्यांना सुद्धा मी नमन करतो. आज आपण Jalgaon तालुक्यातील किनोद या गावी शेतकरी जन आक्रोश मोर्चाच्या निमित्तानं जमलेले आहात. या शेतकरी जन आक्रोश मोर्चा काढण्याचं कारण काय? त्याचं कारण एकच आहे, कारण की या लोकशाहीमध्ये आपण ज्या परिसरातील, पंचकृषीतील, तालुक्यातील आपण नपुसक लोकांना निवडून दिलेला आहे, ही तुमची चुकी आहे. कारण की हे नपुसक लोक घराच्या बाहेर निघायला तयार नाहीत. यांना शेतकऱ्यांशी काही घेणं देणं नाही. तुम्ही मेलात काय आणि जगलात काय, यांना फक्त यांचा बँक बॅलन्स, यांच्या प्रॉपर्ट्या आणि यांच्या मुलांना राजकारणामध्ये सेट करण्यासाठी दीर्घ आयुष्य वाहून घेण्याचं काम हे करत आहात. म्हणून मी सर्वसामान्य एक साधारण शेतकऱ्याचा पुत्र आहे. लहानपणापासून आता मोठा झालो. शेतकरी म्हणजे शेतकऱ्याचं दुःख काय असतं, त्याच्या वेदना काय असतात हे आम्ही एकदम जवळून बघितले आहे.
एक सांगायचं उदाहरण म्हणजे मागील म्हणजे मागच्या महिन्यामध्ये आपण शेतकरी जन आक्रोश मोर्चाच्या निमित्तानं Jalgaon करत असताना बच्चूभाऊ कडू असतील, आपले शेतकरी नेते Unmesh Patil असतील, मी असेल, आमचे प्रमुख घुगे असतील व आपल्या पंचक्रोशीतील समस्त शेतकरी बांधव असतील, आपण या सर्व शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली आणि त्याचा विषय होता की तुमचा आमचा जो हक्काचा पीक विमा आहे तो पीक विमा मर्यादेच्या आत मिळायला पाहिजे. पण शेतकरी बांधवांना तुम्हाला सांगतो, आम्ही तुमच्यासाठी बच्चूभाऊ कडू असतील, Unmesh Patil असतील किंवा स्वतः मी असेल, आमच्यावर गंभीर 11 कलम लावण्याचं काम केलं, आमच्यावर गुन्हे दाखल केले. पण मला या शासनाला सांगायचं आहे, अरे जर आमच्यावर गुन्हे दाखल होत असताना जर माझ्या शेतकरी राजाची दिवाळी गोड होत असेल तर असे 100 गुन्हे मी माझ्या अंगावर घ्यायला तयार आहे. अहो, जेव्हा गुन्हे अंगावर घेतले तेव्हा या सरकारला जाग आली आणि दिवाळीच्या तोंडावर माझ्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पीक विमा जमा व्हायला सुरुवात झाली आणि या शेतकऱ्यांच्या तोंडावर म्हणजे त्यांच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू ठरले. हेच आमचं समाधान आहे, आमच्या कामाची पावती आहे. भावांनो, हे आजचं आंदोलन याच्यासाठी नाही की मला पुन्हा टीका करायची आहे त्याच्यासाठी नाही. मला फक्त हे सांगायचं आहे की आंदोलन करत असताना, आपले विषय मांडत असताना आपल्या शेतकऱ्यांना सुद्धा आपले हक्क माहिती पाहिजे. आपले हक्क जेव्हा आपल्याला माहीत असतील तेव्हा आपण लोकशाही मार्गाने आपण प्रशासनाला धारेवर धरण्याचं काम आपण करू.